काही दिवसात मराठा आरक्षणाच्यासाठी आंदोलक ज्या प्रामाणिकपणे, ज्या तडफेने लढत होते, झुंज देत होते, त्या संबंधाने त्यांच्या समर्थनार्थ मी सातत्याने माझी भूमिका मांडत राहील. कारण बाकी काही असलं तरी निकाल काय लागायचा आहे तो लागेल, पण कोणाची अन्नापाण्याची रसद तोडली जाऊ नये यासाठीची प्रामाणिक भूमिका आम्ही मांडली. मला जेवढा थोडाफार कायदा कळतो त्याच्यानुसार एक गोष्ट स्पष्ट आहे, जीआर आणि कायदा याच्यात फरक आहे. आरक्षणाचा कायदा करणं अपेक्षित होतं, त्यांनी जीआर केलंय. बरं, जीआरही केला तो जीआर Satara gazette, Aundh gazette, Hyderabad यापैकी फक्त हैदराबाद गॅझेटचा केलाय. बरं, त्याच्यातलीही जर आपण त्या तारखा जर बघितल्या तर तारखांचा घोळ बघता त्याच्यातला फोलपणा स्पष्ट होईल. अहो, इथे कायद्याला लोक चॅलेंज करतात, जीआरला तर केव्हाही चॅलेंज केलं जाईल. आणि विशेष म्हणजे काल ही घोषणा झाल्यानंतर एका तासाच्या आत सरकारमध्ये असणारे भाजप नेते आणि भाजपाचे मंत्री सन्मान्य चंद्रकांत पाटील यांनी स्टेटमेंट दिलं आणि सांगितलं की जीआर मिळाला म्हणजे आरक्षण मिळालं असं होत नाही, तुमच्या जीआर कधीही कोर्टात चॅलेंज केला जाऊ शकतो, फार भ्रमात राहू नका. हे माझं स्टेटमेंट नाही, हे चंद्रकांत पाटलांचं स्टेटमेंट आहे. योगेश केदार जे या आंदोलनामध्ये फार महत्वाची भूमिका अदा करत होते, त्या योगेश केदारांनी हे स्पष्ट केलं की हा जीआर आम्ही तपासून घ्यायला पाहिजे होता, आमची घाई झालेली आहे, आमची फसवणूक झालेली आहे. मला स्वतः व्यक्तिशः असं वाटतं की याच्यामध्ये निश्चितपणे फसवणूक झालेली आहे, पण ही गोष्ट आज कळणार नाही. ही गोष्ट आपल्याला 1.5-2 महिन्यांनी जेव्हा हा जीआर अंमलबजावणीच्या पातळीला येईल तेव्हा कळेल. विशेष सरकारने एका हाताने जीआर देऊ केलाय आणि दुसऱ्या हाताने हेच सरकार गुणरत्न सदावर्ते सारख्या लोकांना पुढे करून या जीआरला चॅलेंज करेल. म्हणजेच सरकारने सगळीकडून डाव आपल्या हातात ताब्यात घेतलेला आहे. आधी मराठ्यांना, आंदोलकांना मुंबईमध्ये येऊ दिलं, मुंबईत आल्यानंतर त्यांची कोंडी होईल असे सगळीकडनं प्रयत्न केले गेले. मग काही डुप्लिकेट आंदोलक गमछा टोपी घालून त्याच्यात घुसवले गेले, त्यांच्याकडून चुकीचे व्हिडिओ प्रसारित केले गेले. या आंदोलनाची बदनामी कशी होईल, या आंदोलनाची सहानुभूती कशी कमी होईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले गेले. त्यात कोर्टाने सांगितलं की 4 वाजायच्या आत मुंबई रिकामी करा, याने एक सायकोलॉजिकल प्रेशर नाही म्हटलं तरी क्रिएट होतं. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एक उपसमिती येते आणि 15 मिनिटांमध्ये आंदोलन संपतं, हे अविश्वसनीय आहे. महत्वाचं, जर भाजपच्या सगळ्या नेत्यांचं म्हणणं असेल की जे कधीच घडलं नाही ते आत्ता घडलेलं आहे, याचा अर्थ हे ऐतिहासिक घडलेलं आहे. जर ही घटना ऐतिहासिक असेल तर मग अशा ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होण्याचं फडणवीसांनी का टाळलं? एकट्या फडणवीसांनीच नाही तर देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे हे तीनही लोक सरकारमधले या संपूर्ण प्रक्रियेपासून दूर का थांबले? त्यांनी राधाकृष्ण विखे पाटलांना बळीचा बकरा का बनवलं? या सगळ्यांमध्ये बरं, आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेऊ, नंतर अभ्यास करतो आम्ही.
अनुकंपा तत्वावर मृतकांच्या कुटुंबातल्या एकाला शासकीय नोकरी नंतर, आम्ही औंध आणि सातारा गॅझेट नंतर, हे जे सगळं आहे हे सगळं एकूण या आंदोलकांच्या तोंडाला पानं पुसणारं आहे. या सगळ्यांची कदाचित आत्ता माझं म्हणणं काही लोकांना पटणार नाही, पण हे फार पोटतिडकीनं आणि जबाबदारीनं सांगते की फडणवीसांनी आपला डाव साध्य केलाय. तो डाव याही अर्थानं साध्य केलेला आहे की ज्या पद्धतीने काल सगळे भाजपचे लोक सांगतायत की एकाही मराठा नेत्याला जे जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवलं, याचा अर्थ इथलं संपूर्ण मराठा नेतृत्व मोडीत काढण्याचं पाप एका अर्थाने फडणवीसांनी काल केलेलं आहे की इथला एकाही मराठा नेता हा राज्य करू शकत नाही, सरकार चालवू शकत नाही, तो नालायक आहे, अशाच त्याचा आशय आहे. आणि विशेष याचा प्रतिवाद एकानेही केला नाही. खरं तर एवढं मोठं स्टेटमेंट आल्यानंतर की एकाही मराठा मातबर नेत्याला जमलं नाही, हा सरळ सरळ एकनाथ शिंदे आणि अजित पवारांवरती कुरघोडी होती. पण या संबंधाने ना एकनाथ शिंदेचा एखादा प्रवक्ता नेता कुणी बोलला, ना अजित पवारांचा एखादा नेता प्रवक्ता बोलला. विशेष ज्या अजित पवारांच्या आशीर्वादाने अजित पवारांच्या पक्षातले नेते जे कर्जमुक्त आणि दोषमुक्त झालेले आहेत, ज्यांना क्लीन चिट मिळालेले आहेत, त्यातल्या एकानेही अजितदादांची बाजू काल मांडली नाही. याचा अर्थ फडणवीसांनी सगळ्यांना चारी मुंड्या चित करून अतिशय कपट नीतीने आंदोलकांच्या सुद्धा तोंडाला पाने पुसण्याचा प्रकार केला आहे.
आता दुसरीकडे ओबीसीचं देखील आंदोलन आता ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे.
नाही, हे बघा, ओबीसीच्या आंदोलनाच्या बद्दल एक सांगितलं गेलं पाहिजे. मी स्वतः ओबीसी आहे, परंतु आता जे ओबीसीचं नाव घेऊन जे बोलणारे लोक आहेत, मला ते लोक आतड्याचे वाटत नाही, ते कातड्याचे वाटतात. कारण आतड्याचे आणि कातड्याचे हा एक फरक असतो ओबीसी मधला. कारण जेव्हा जेव्हा सदावर्ते किंवा अजून कुणी भाजपच्या पेरोलवर काम करणारे जेव्हा म्हणतात की कैकाड्याचं काय होईल, घिसाड्याचं काय होईल, छप्परबंदाचं काय होईल, आम्ही त्यांच्यासाठी लढतोय, हे किती बदमाश आणि दुटप्पी लोक आहेत. या दुटप्प्यांनी एकदा उत्तर द्यावं की असं कोणता असा मतदारसंघ आहे की ज्या मतदारसंघातनं एक छप्परबंद, सिक्कलगार, माकडवाला, अस्वलवाला, दरवेशी, रामोशी, बेरड, बेलदार, बेस्तर, कंजारभाट, लाडलक्ष्मी, नंदीवाला, फासेपारधी, पालपारधी, राजपारधी, गायपारधी, वैदू, चंदनवाला एक आमदार झाल्याचं उदाहरण दाखवावं, एक मंत्री झाल्याचं उदाहरण दाखवावं, एक असा दाखवावा कुडमुड्या जोशी, पोपट जोशी की जो तुमच्या मंत्रिमंडळात बसलाय, जो एखाद्या मोठ्या महानगराचा महापौर आहे.
कशाला आमच्या नावाने विनाकारण तुम्ही तुमची पोळी भाजताय? गोरगरीब जो ओबीसी आहे, जो मायक्रो मायनॉरिटीतला ओबीसी आहे, त्याचं कधीच भलं झालेलं नाही. आत्ता जो खेळ चाललाय तो कळसूत्री बाहुल्यांचा खेळ आहे आणि या कळसूत्री बाहुल्यांचे सूत्रधार फडणवीस आहेत, ज्यांना ओबीसींचे खरे प्रश्नच कळले नाहीत, ना इथल्या मायक्रो ओबीसींचे प्रश्न कळलेत. ते कळले असते तर मुख्य प्रवाहातल्या राजकारणामध्ये जो तळागाळातला मायक्रो ओबीसी आहे तो आला असता. त्यामुळे भाजपच्या पेरोलवर काम करणाऱ्या लोकांनी ओबीसींच्या प्रश्नावर बोलणं म्हणजे कातडं पांघरून बोलणं आहे. हे आतड्याचे लोक अजिबात नाही.